श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा आपला टॉपिक आहे स्वामी समर्थ सेवा म्हणजे नक्की काय, स्वामी समर्थ म्हणजे नक्की काय. तर या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. खूप असे भक्त आहेत की त्यांना स्वामी समर्थ म्हणजे काय हे अजूनही माहीत नाही. <clears throat> असे पण काही लोक आहेत, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. स्वामी समर्थ सेवा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांसाठी एक सेवा आणि भक्तीची परंपरा असते. महाराष्ट्रात स्वामी समर्थ हे अतिशय पूजनीय संत मानले जातात. त्यांच्या भक्तांना स्वामी समर्थ सेवा ही एक आस्था, श्रद्धा, भक्तीची संधी आहे, ज्यामध्ये भक्त विविध प्रकारच्या उपक्रमांमध्ये भाग घेतात. जसे की स्वामी समर्थांचे नामस्मरण करतात, स्वामी समर्थ जयंतीला उत्सव साजरे करतात, सेवा कार्य करतात, भक्तांसाठी सत्संग ठेवतात, स्वामी समर्थ मंदिरात जाऊन दर्शन घेतात, श्रद्धेने पूजापाठ करतात तिथे जाऊन. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची जयंती जी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते, तिथे दानधर्म केले जातात, अनेक लोकांना तिथे जेवू घातलं जातं, ज्यामध्ये भजन असतो, प्रसाद वाटप असतो. आणि स्वामी सेवा कार्य म्हणजे गरीब, गरजू, दीनदुबळ्यांना मदत करणे हे देखील स्वामी समर्थ सेवा चळवळीचा एक भाग आहे. नियमित सत्संग, प्रवचन, ध्यानधारणेचे कार्यक्रम आयोजित केले जातात. असेही कार्यक्रम स्वामी सेवेमध्ये होतात. स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन अनेक लोक लोक दानधर्मही करतात. यामुळे एक धार्मिक समाजात म्हणजे मानवतेच्या कल्याणासाठी हे खूप महत्त्वाचं काम या स्वामी समर्थांच्या मंदिरातून केलं जातं किंवा या स्वामी समर्थाच्या सेवेतून होत असतं. अशा प्रकारच्या सेवा या समाजामध्ये खूप कमी प्रकारे होतात. त्यामुळे आपण सर्वांनी स्वामी समर्थ सेवेमध्ये आवर्जून भाग घेतला पाहिजे किंवा स्वामी समर्थांची जी सेवा आहे, केंद्र आहे, त्याच्यात जाऊन
स्वामी तुम्हीही स्वामी सेवेमध्ये जाऊन सहभागी होऊ शकता. तुम्हीही एक स्वामी भक्त असाल तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, ज्यामुळे स्वामी सेवा म्हणजे नक्की काय, त्याचा काय अर्थ होतो हे खूप लोकांपर्यंत समजेल आणि तेही या सेवेमध्ये सहभागी होतील. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.